हम्म. हम्म. हम्म.
साहेबानू, हो साहेबानू, एवढा लक्ष देऊन वाचतास तरी काय?
अरे मी भविष्यामध्ये कोकण कसं असेल ते पाहतोय. जाऊ दे, तुला नाही कळणार ते. त्यासाठी विजन असणं गरजेचं आहे.
आता विरजन कित्याक घालतास?
अरे वेड्या, विरजन नाही रे, विजन विजन. ते समजण्यासाठी दूरदृष्टी लागते.
असा काय?
हो हो, तुला सांगू माझं विजन?
सांगा सांगा.
अरे 2025 मध्ये कोकणचा मी काया पालट करणार, हे आहे माझं विजन.
अरे देवा, अरे यांका काय लाज साहेबानू.
का रे, काय झालं?
हो, मागच्या 5 वर्षात एक वीट पण तुम्ही सरकवलेली नाही आणि येत्या 10 वर्षात भिंत बांधूची गोष्टी करतो.
काय म्हणालास? हो हो माहिती आहे मला. मला शहाणपण शिकू नकोस.
साहेबानू, आता कित्याक बघतस विजन? तुमचो तर ह्यो शेवटचो सीझन.
काय? पोपट शॉट पिये राग.